नमस्कार. वसई विरार महानगरपालिकेत विविध पदांसाठी भरती सुरू आहे. तर आज आपण या भरतीची जाहिरात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. तर मग व्हिडिओला सुरुवात करू. जाहिरातीचा दिनांक आहे वीस पाच दोन हजार पंचवीसचं हे नोटिफिकेशन आहे. राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान व पंधरावा वित्त आयोग अंतर्गत ठोक मानधनावरील रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याबाबत या ठिकाणी दिलेलं आहे. Staff nurse G N M स्त्री पुरुष, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ व बहुउद्देशीय आरोग्य सेवक पुरुष या संवर्गातील पदांच्या थेट मुलाखती न घेता गुणांकन म्हणजे मेरिट पद्धतीने पदभरतीची प्रक्रिया करण्यात येईल. तरी संबंधित पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता व पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज व आवश्यक त्या गुणपत्रके व प्रमाणपत्राच्या मूळ प्रती व साक्षांकित सत्यप्रतींसह दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत सुट्टीचे दिवस जे आहेत ते वगळून सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत वसई विरार शहर महानगरपालिका मुख्य कार्यालय, तळमजला, यशवंतनगर, विरार येथे प्रत्यक्षात म्हणजे बाय हँड किंवा टपालाने, कुरिअरने सादर करण्यात यावेत. दिलेल्या मुदतीत नंतर प्राप्त होणाऱ्या अर्जांचा या ठिकाणी विचार केला जाणार नाही. उशिरा व अपूर्ण प्राप्त अर्जांची दखल घेतली जाणार नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी पहिलं आहे पदाचं नाव स्टाफ नर्स स्त्री आणि कास्ट वाईज या ठिकाणी वेकन्सी दिलेल्या आहेत. अनुसूचित जातीसाठी आहेत दोन जागा, इतर मागास वर्ग दोन जागा, ई डब्ल्यू एस तीन आणि ओपनसाठी जागा आहे एक, अशा एकूण जागा आहेत आठ. नंतर आहे पुढं क्वालिफिकेशन दिलेलं आहे G N M oblique B S C nursing झालेलं असलं पाहिजे आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे, असेल तर तुम्ही ह्यासाठी फॉर्म भरू शकता. वयोमर्यादा आहे ओपनसाठी कमाल अडतीस वर्ष आणि कास्टमध्ये जे आहे त्यांच्यासाठी कमाल वयोमर्यादा आहे त्रेचाळीस वर्ष आणि मासिक एकत्रित मानधन जे आहे ते आहे चौतीस हजार आठशे, त्यामधले शासन शासनाचे वीस हजार आणि मनपाकडनं आहेत ते चौदा हजार आठशे रुपये. दुसरी जी पोस्ट आहे ती आहे स्टाफ नर्स पुरुष.
या ठिकाणी जागा आहे इतर मागास वर्ग एकच जागा आहे. क्वालिफिकेशन आहे G N M oblique B S C nursing आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे. वयोमर्यादा आहे ओपनसाठी अडतीस आणि मागास प्रवर्ग त्रेचाळीस आणि मानधन आहे चौतीस हजार आठशे. नंतर आहे तिसरी पोस्ट औषध निर्माता, एकच जागा आहे ई डब्ल्यू एससाठी आणि क्वालिफिकेशन आहे D Pharm oblique B Pharma with M P C registration असलं पाहिजे आणि वयोमर्यादा आहे ओपनसाठी अडतीस वर्षे कमाल आणि मागास प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्षे आणि मासिक एकत्रित मानधन जे आहे ते या ठिकाणी वीस हजार आठशे रुपये आहे. नंतर आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, भजबसाठी एक जागा आहे, भजकसाठी एक जागा जागा आहे, ई डब्ल्यू एससाठी एक जागा आहे. अशा एकूण तीन जागांसाठी एकूण तीन जागा आहेत. B S C with D D M L T. वयोमर्यादा आहे अडतीस वर्ष कमाल आणि राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्ष कमाल आणि मानधन आहे अठरा हजार सातशे रुपये. पुढची पोस्ट आहे, पुढचं पद आहे बहुउद्देशीय आरोग्य सेवक पुरुष, पंधरावा वित्त आयोग. अनुसूचित जातीसाठी दोन जागा आहेत, अनुसूचित जमाती एक, विमुक्त जाती अ एक, भज ब एक, भज क एक, विशेष मागास प्रवर्ग एक, एस ई बी सी सहा, ई डब्ल्यू एस चार आणि ओपनसाठी आठ अशा एकूण पंचवीस जागा आहेत. क्वालिफिकेशन आहे बारावी सायन्स असणं आवश्यक आहे आणि पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स हा उत्तीर्ण असायला हवा आहे आणि बहुउद्देशीय आरोग्य सेवक एम पी डब्ल्यू या कामकाजाचा अनुभव जर असेल तर प्राधान्य मिळेल. वयोमर्यादा आहे ओपनसाठी कमाल अडतीस वर्षे आणि राखीव प्रवर्गासाठी कमाल त्रेचाळीस वर्षे आणि मानधन आहे अठरा हजार रुपये. खाली या ठिकाणी अर्जाचा नमुना दिलेला आहे. वसई विरार शहर महानगरपालिका राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान पंधरावा वित्त आयोग अंतर्गत डॅश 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 यामध्ये ज्या पदासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या पदाचं नाव येईल, या कंत्राटी पदासाठी अर्ज आणि खाली त्याच्या जाहिरातीमधील पदाचा जो अनुक्रमांक आहे तो या ठिकाणी खाली टाकून द्यायचा. या ठिकाणी एक पासपोर्ट साईज फोटो लावायचा. त्याच्यानंतर खाली या ठिकाणी नाव टाकायचं, मराठीमध्ये या ठिकाणी पहिलं टाकायचं आणि नंतर पुढे आहे ते इंग्रजीमध्ये कॅपिटल लेटर्समध्ये टाकायचं आहे.
पहिलं या ठिकाणी मराठीमध्ये आडनाव टाकायचं, त्याच्याच पुढं इंग्रजीमध्ये कॅपिटल लेटर्समध्ये आडनाव टाकायचं. नंतर स्वतःचं फर्स्ट नेम आहे ते मराठीमध्ये टाकायचं, नंतर इंग्रजीमध्ये कॅपिटल लेटर्समध्ये टाकून द्यायचं. नंतर वडिलांचं नाव किंवा पतीचं नाव मराठीमध्ये टाकायचं आणि पुढे इंग्रजीमध्ये टाकायचं. नंतर आईचं नाव मराठीमध्ये टाकायचं आणि पुढे इंग्रजीमध्ये कॅपिटल लेटर्समध्ये टाकून द्यायचं. त्याच्यानंतर पूर्ण जो पत्ता तुमचा असेल तो या ठिकाणी टाकायचा, पिनकोड वगैरे सर्व या ठिकाणी टाकायचं. नंतर ईमेल I D लिहायचा, मोबाईल नंबर लिहायचा, जन्मतारीख या ठिकाणी लिहायची आणि पुढे आहे ते क्वालिफिकेशन. पहिलं आहे एस एस सी, नंतर बोर्डाचं नाव येईल, नंतर उत्तीर्ण झाल्याचं वर्ष आणि टक्केवारी टाकून द्यायची. नंतर एच एस सीचं सेम बोर्डाचं नाव आणि परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं वर्ष आणि टक्केवारी लिहायचं. नंतर जो एक्सपिरियन्स जर तुम्हाला असेल तर तो या ठिकाणी लिहायचा. ज्या ठिकाणी कामाला होता त्या संस्थेचं नाव आणि पत्ता येईल आणि कधीपासून कधीपर्यंत होता तो कालावधी येईल आणि एकूण वर्ष कॅल्क्युलेशन करून ते पुढं लिह लिहायचं. नंतर आहे जो जातीचा प्रवर्ग तुमचा असेल त्या बॉक्समध्ये तुम्हाला टिकमार्क करावी लागेल. त्याच्यानंतर पुढे आहे आपणाविरुद्ध न्यायप्रविष्ट प्रकरण, फौजदारी, शिस्तभंग विषयक प्रकरण वा तत्सम इत्यादी कारवाई चालू आहे का, असल्यास असेल तर थोडक्यात या ठिकाणी तपशील द्यायचा होय करून, नसेल तर मग या ठिकाणी नाहीवरती क्लिक करायचं. त्याच्या पुढं आठ नंबर आहे अर्जासोबत खालील छायांकित सत्यप्रती जोडल्या आहेत काय, तर ह्या तुम्हाला जोडाव्या लागतील. त्याच्यानंतर नऊ नंबरला आहे राष्ट्रीयत्व भारतीय ऑब्लिक अभारतीय जे काही असेल त्याच्यावरती टिक मार्क करायचं. नंतर दहा नंबरला आहे अर्जदार महाराष्ट्राचा अधिवासी आहे काय, होय म्हणून या ठिकाणी होयवरती क्लिक करायचं. पुढे ठिकाण टाकायचं, जन्मदा सॉरी दिनांक टाकायचा, नंतर अर्जदाराची सही आणि अर्जदाराचं जे नाव आहे ते या ठिकाणी लिहायचं. पुढं आहे लहान कुटुंबाचं जे प्रम प्रमाणपत्र आहे त्याचा नमुना दिलेला आहे. श्री श्रीमती तुमचं नाव येईल, त्याच्यानंतर वडिलांचं नाव येईल, याचा याची मुलगी, पत्नी, वय वर्ष वय, त्याच्यानंतर राहणार पत्ता येईल. याद्वारे पुढीलप्रमाणे असे जाहीर करतो करते की मी ज्या पदासाठी फॉर्म भरताय त्या पदाचं नाव येईल, या कंत्राटी पदासाठी माझा अर्ज दाखल केलेला आहे. आज रोजी मला डॅश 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 संख्या इतकी हयात मुले आहेत. जेवढी हयात मुलं असतील ती या ठिकाणी संख्या टाकायची, नसेल तर मग झिरो करायचं. त्यापैकी दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच यानंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या जेवढी आहे तेवढी या ठिकाणी टाकायची, नसेल तर मग झिरो करायचं. इतके आहे असल्यास मग जन्मतारीख त्या मुलांचे जन्मतारखा या ठिकाणी टाकून द्यायचे. एक असेल तर मग एकाची टाकायची, दोन असतील तर दोघांची टाकायच्या. त्याच्यानंतर दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच रोजी हयात असलेल्या मुलांची संख्या दोनपेक्षा अधिक असेल तर दिनांक अठ्ठावीस मार्च पाच व तदनंतर जन्माला आलेल्या मुलांमुळे शासकीय नियमानुसार मी या पदासाठी अपात्र ठरेल याची मला जाणीव आहे. पुढे खाली ठिकाण टाकायचं, नंतर तारीख टाकायची, अर्जदाराची सही येईल आणि खाली त्याचं नाव येईल. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.